नमस्कार. खास 15 ऑगस्ट निमित्त हेल्दी आणि थोडेसे चटपटीत असे झटपट होणारे मी वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पे बनवले आहेत. चला तर मग ते उत्तप्पे कसे बनवले ते बघूया. इथंही मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. ती साधारण 3 ते 4 तास मी पाण्यात भिजवून ठेवली होती. त्यानंतर 1 वाटी गाजर किसून घेतलेला आहे, थोडेसे जिरे, हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. हे झालं केशरी रंगासाठी. पांढऱ्यासाठी आपण नेहमीप्रमाणे जसे उत्तप्पे करतो त्यासाठी 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी पोहे आणि थोडेसे मेथ्या भिजवून ते रुबवून ह्याचं पीठ करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कांदा, जिरे आणि मीठ घालू. हिरव्या रंगासाठी आपण इथे 1 वाटी हिरवे मूग भिजवून घेतले होते. साधारण 7 ते 8 तास भिजवले होते. थोडासा पालक मी इथं धुवून चिरून घेतलेला आहे. थोडेसे जिरे घालायचे आहेत, मीठ, थोडंसं डाळीचं पीठ मी इथं घालते, त्याऐवजी तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आणि तिन्ही पिठामध्ये मी इथं तिखट कुठल्याही प्रकारे वापरलेलं नाहीये, तर तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करताना ही वापरू शकता. आता आपण जे मिश्रण केलं होतं त्याचे छोटे छोटे उत्तप्पे करून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं पीठ वापरलेलं नाहीये, फक्त लाल मसूर ही व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. साधारण 1 ते 2 तास देखील सफिशियंट आहेत, डाळ व्यवस्थित भिजते. या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता हे दोन्ही बाजूनी आपण भाजून घेऊयात आणि ह्या मिश्रणामध्ये आपण कांदा देखील घालू शकतो. खूप छान अशी टेस्ट येते, नक्की ट्राय करून बघा. आता पुन्हा थोडंसं तेल मी पॅनवर घेते आणि आपण जसा नेहमीप्रमाणे तांदळाचा उत्तप्पा करतो तसा करून घेऊयात. हे तर तांदळाचे उत्तप्पे आपण नेहमीच करतो, पण लाल मसूरचा जो उत्तप्पा केलेला आहे तो नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मी म्हणल्याप्रमाणे त्यामध्ये डाळीचं पीठ किंवा थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी छान टेस्ट येते. आता हा जो उत्तप्पा आहे तो दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तुम्ही बघा, माझ्या कन्येने काय फीडबॅक दिलेला आहे ते देखील तुम्हाला कळेल. आता आपल्याकडे पांढऱ्या रंगासाठी उत्तप्पा देखील तयार आहे. आता आपण हिरव्या रंगासाठी हिरवे जे मूग भिजवले होते आणि त्याची पेस्ट केली होती त्याचे उत्तप्पे बघूयात. अगदी थोडंसंच तेल पॅनवर घेतलेलं आहे मी इथे आणि आपल्याला जसा छोटा मोठा उत्तप्पा करायचा आहे तसा आपण पॅनवर सोडूयात. ऑलरेडी आपण इथे हिरवे मूगच वापरलेले आहेत, पण याची पौष्टिकता वाढवण्यासाठी आणि ॲडिशनली थोडासा कलर छान यावा म्हणून मी इथे पालक वापरलेला आहे. आता हा उत्तप्पा देखील आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊयात, जेणेकरून त्यामध्ये कच्चेपणा लागणार नाही आपल्याला. तर मस्तपैकी आपले असे 3 कलरचे तिन्ही उत्तप्पे तयार आहेत. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया.
कसं झालं ओजस्वी?
छान.
आवडलं तुला? काय म्हणणार आता? भारत माता की. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या स्वातंत्र्य दिनाला करून बघा आणि लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया. चला तर मग आता माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूया.